मिरज पंचायत समितीचे माजी उपसभापती आणि बुधगाव ग्रामपंचायतीच्या सत्ताधारी गटाचे नेते माननीय श्री विक्रमभाऊ पाटील यांनी बुधगावसह परिसरातील मिरज तालुक्यातील गावांमध्ये भारतीय जनता पक्षाचे सांगली लोकसभा मतदारसंघातील उमेदवार माननीय श्री संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ गेल्या 15 दिवसांमध्ये अक्षरशः रान पेटवले. घरोघरी मतदारांपर्यंत पोहोचून प्रचार करण्याबरोबरच गावातून भव्य अशी हलगीच्या निनादात प्रचार यात्रा काढण्यात आली होती. यावेळी बुधगाव येथील भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते तसेच नागरिक, शेतकरी, मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुधगावमध्ये काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीमध्ये युवक वर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होता. हलगीच्या निनादात कार्यकर्त्यांमध्ये एकच उत्साह दिसून येत होता आणि खासदार संजय काका पाटील यांच्या विजयाच्या घोषणांनी कार्यकर्त्यांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला. एकंदरीत बुधगाव व परिसरातील मिरज तालुक्यातील गावांमध्ये माननीय श्री विक्रमभाऊ पाटील यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने केलेल्या प्रचारामुळे भारतीय जनता पक्षाचे सांगली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आणि विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना मोठे मताधिक्य मिळण्याची शक्यता दिसून येत आहे.